जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 8 जून इसवी सन 1666. रामसिंगने महाराजांच्या रक्षणार्थ जास्त काळजीपूर्वक पहाऱ्यांच्या सूचना दिल्या. महाराजांच्या रक्षणाचा विडाच रामसिंगाने उचललेला दिसतो. शिवाय मिर्झा राजे जयसिंग यांनी महाराजांच्या जीवितांच्या हमीने महाराजांचे रक्षणपणाने करण्याच्या सूचना सिंहाने आपल्या विश्वासू माणसांना पुन्हा एकदा दिल्या. 8 जून इसवी सन 1668. पेडण्याचे सुभेदार बिरो पंडित यास व्हिसेरेईने पाठविलेल्या पत्राची नोंद. उपद्व्यापी देसायांना आमच्या राज्यातून हाकलून देण्यात आले आहे. व्हिसेरेईने महाराजांनाही ही गोष्ट कळविल्याचा पुरावा उपलब्ध आहे. गोव्याच्या व्हिसेरेईने बंडखोर देसायांना गोवा राज्यातून हाकलून लावले, तेथे अर्थात कुडाळमध्ये परत गेले. परंतु महाराजांनी त्यांना पकडून शासन न करता आदर्याने वाढविले. त्यानंतर त्यांनी ज्या अर्थी बंडाळी माजविल्याचा पुरावा उपलब्ध नाही, त्यावरून ते महाराजांचे प्रजाजन कुडाळमध्ये राहिले असेल. महाराजांचा व पोर्तुगीजांचा जो तह झाला तो महाराजांना फायदेशीर नव्हता, असे काही इतिहासकारांचे म्हणणे आहे. परंतु अन्य काही इतिहासकारांचा असा दृष्टिकोन आहे की एका परकी राजवटीने महाराजांशी समान पातळीवर तह केल्याने त्यांच्या राज्यास कायदेशीर मान्यता प्राप्त झाली, कारण तोपर्यंत ते बंडखोर म्हणूनच ओळखले जात होते. 8 जून इसवी सन 1703. व्हिसेरेईने कान्होजी आंग्रे यास पाठविलेल्या पत्राची नोंद. आमच्या मधल्या मैत्रीची आणि परस्पर सहकार्याची वचता होऊ नये अशी माझी इच्छा आहे. या बाबतीत रामजी पंत व अजमत खान या दोघांशी माझी जी बोलणी झाली आहे त्याचा तपशील आपणाला त्या दोघांकडूनही कळेलच. इकडे आता पावसाळा सुरू झाला असल्याने समुद्रात वादळ सुरू होण्याची भीती आहे. तो धोका नसल्यास त्या दोघांना मी पाठवून देईन. रामजी पंत आणि अमजद खान या दोघांना कान्होजी आंग्रे यांनी व्हिसेरेईशी मैत्रीची बोलणी करण्यासाठी गोव्यास पाठविले असावे. 8 जून इसवी सन 1733. पंत प्रतिनिधींनी कारण मराठ्यांच्या तख्ताची जागा इतिहास प्रसिद्ध रायगड 8 जून 1733 रोजी सर केला. रायगड किल्ला सर झाल्यानंतर पंतप्रतिनिधींनी बाजीरावास भेटावयास हवे होते, पण पराक्रमाच्या घमेंडीत प्रतिनिधी होते. त्यांनी राजापुरीस जाऊन बाजीरावांची भेट घेण्याचे नाकारले. 8 जून इसवी सन 1739.
कॅप्टन इन्स आणि अप्पा या दोन्ही इंग्रज मराठे याजमधील शांततेचा तह होण्यासंबंधी बोलणी. या बोलण्यातून विशेष निष्पत्ती न दिसले इंग्रजांनी कॅप्टन गॉर्डन यास शाहू महाराजांकडेच तहाची बोलणी करण्यासाठी पाठवले. तो साताऱ्यात शाहू महाराजांपाशी 8 जून ते 30 जून पर्यंत होता. त्यांनी शाहू महाराजांस हिरे, मोती, माणके आदी मौल्यवान वस्तू भेटी देखील दिल्या. 8 जून इसवी सन 1787 मराठी फौजाने गजेंद्रगड 8 जून 1787 ला जिंकला.